नगर बसस्थानकवर मोठी कारवाई, संग्राम भैय्यांचा पुढाकार, दराडे-पोलिसांची संयुक्त धडक, अतिक्रमण हटवले. नगर बसस्थानक परिसरात अतिक्रमणावर संयुक्त कारवाई. आमदार संग्राम भैय्या जगताप यांच्या पुढाकाराने पोलीस आणि महापालिकेची संयुक्त मोहीम. नगर शहरातील बस स्थानक परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या अतिक्रमण आणि वाहतूक कोंडीला अखेर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढाकाराने ब्रेक लागला आहे. नागरिकांच्या सातत्याने होणाऱ्या तक्रारीनंतर आमदार संग्राम भैय्या जगताप यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात थेट आवाज उठवून कारवाईची मागणी केली. यानंतर पोलीस निरीक्षक Pratap दराडे यांच्या नेतृत्वाखाली महापालिका आणि पोलीस यांचे संयुक्त पथक तयार करण्यात आले आणि DCP यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी अतिक्रमण विरोधी धडक कारवाई पार पडली. या कारवाईत जेसीबीच्या सहाय्याने अनेक अनाधिकृत टपऱ्या जमीनदोस्त करण्यात आल्या आणि बस स्थानक परिसर मोकळा झाला. ही केवळ सुरुवात असून अतिक्रमण करणाऱ्यांवर आता सातत्याने कारवाई होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.